ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण या 55व्या वाचन भागात पहिला लेख श्रीयुत भा गो टिळक यांचा ऐकणार आहोत. लेखाचं नाव आहे जेथुनी का हे प्रकाशे दृश्य जात. या छोट्याशा लेखात श्रीयुत भा गो टिळक लिहितात, जेथून आत्मज्ञानाच्या प्रकाशाने सर्व विश्वाचा अंधार नाहीसा होतो आणि सर्व विश्व हे तेजोमय आणि सुखकर होते, असा पृथ्वी तलावरील एक स्वर्ग म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यातील श्री क्षेत्र पावस हे गाव व या गावातील परमपूज्य श्री स्वामीजींच्या चरणस्पर्शाने पावन झालेले अनंत निवास. या अनंत निवासात परमपूज्य श्री स्वामींचे वास्तव्य होते 1934 ते 1974. सकाळी 7 वाजता श्री स्वामींनी आपला लालबुंद असा आशीर्वादाचा हात वर करून मला कृपांकित केले आणि त्या क्षणापासून माझे जीवन धन्य झाले. गौतमी नदीच्या पुलावरून गेल्यावर उजव्या बाजूला श्री देसाई बंधूंचे अनंत निवास आहे. बाहेरच्या देवदेवतांचे दर्शन घेतल्यावर खोलीच्या बाहेर श्री स्वामींचे अंतरंग शिष्य श्री व सौ भाऊराव देसाईंच्या फोटोसमोर नतमस्तक होऊन आपण श्री स्वामींच्या 40 वर्ष वास्तव्य असलेल्या त्या भूवैकुंठात प्रवेश करतो. त्या भूवैकुंठात फक्त शांतता आणि आनंदच अनुभवावयास मिळतो. आपण आपले अस्तित्वच विसरून जातो. त्या आनंदाची कल्पना या लेखणीने वर्णन करताच येणार नाही. तो अनुभव फक्त अनुभवाचाच असतो आणि त्याच अनुभवावर आपले जीवन सतत आनंदमय करायचे असते. हे काही भाऊंचे शब्द प्रत्ययाला येतात. याला भूवैकुंठ का म्हणतो असं जर कोणी विचारलं तर त्याचं उत्तर म्हणजे श्री स्वामीने जिथे शंख, चक्र, गदा, पद्मधारी श्री भगवान विष्णूंचे दिव्य दर्शन घेतले त्या जागेला भूवैकुंठाशिवाय दुसरी उपमाच देता येणार नाही. आणि अशा त्या भूवैकुंठात एकच वाक्य कानी पडते, स्वामी म्हणे माझा नाथ संप्रदाय अवघे हरिमय योग बळे. याच खोलीत श्री स्वामींनी आपली ग्रंथसंपदा लिहून पूर्ण केली.
पैकी अनमोल ग्रंथ म्हणजे श्रीमत अभंग ज्ञानेश्वरी हा मौल्यवान ठेवा, म्हणजे ज्ञानेश्वरीचा सुबोध असा मराठी अनुवाद सर्वसामान्यांना समजण्यासाठी लिहिला आणि तो ठेवा काही भाऊ देसाईंनी महत् प्रयासाने 50 लाख रुपये जमवून सर्वसामान्यांना पोहोचावा म्हणून कमीत कमी किमतीत म्हणजे 40 रुपयात 2 खंड असा किरकोळ किमतीने विक्रीस ठेवला व स्वामींचे स्वप्न साकार केले. पावसची प्रतिमा अशा रूपाने ठेवण्यासाठी श्री जयंतराव आणि श्री विजयराव देसाई यांचा सिंहाचा वाटा आहे. पावसच्या आश्रमाची आणि समाधी मंदिराची व्यवस्था म्हणजे गूढच आहे. मंदिरात आश्रमात गेल्यावर स्वामींची प्रतिमा कायम आमच्या समोर राहावी ही व्यवस्था खरोखर देसाई कुटुंबियांनी फारच श्रद्धेने राखलेली आहे. पावसहून परतताना स्वामींच्या खोलीतून बाहेर पडताना परत दर्शनासाठी बोलवा असा हट्ट करूनच परतावे लागते. ज्या खोलीतून श्री स्वामींनी ओम रामकृष्ण हरी हा मंत्र सर्वांना दिला, त्या खोलीतून परतताना त्या स्वर्गीय आनंदातच घरी येतो. पण ते फक्त शरीराने, मनाने मात्र त्या भूवैकुंठातच असतो आणि असंच कायम राहावं हीच स्वामी चरणी प्रार्थना. या ठिकाणी हा श्री टिळक यांनी लिहिलेला लेख पूर्ण होत आहे. आजच्या वाचन भागातील दुसरा लेख श्रीयुत अनंत श्रीकृष्ण सामंत यांचा आपण ऐकणार आहोत. लेखाचं नाव आहे अनंतावर कृपादृष्टी. पूज्य भालचंद्र महाराज यांच्या सहवासात कणकवलीला श्री गुरुचरित्राचे 7 सप्ताह केल्यावर तेथे समोरच्या दत्त मंदिरात मौन धरून असणारे फलाहारी बाबा यांनी लिहून दिले, गुरु करण्याची योग्य वेळ आली आहे, ब्राह्मण गुरु करावा. थोड्याच वेळात अधूनमधून येणारे श्री बाबा धडाम पूज्य भालचंद्र महाराज यांना चहा घेऊन आले. नेहमी चहा पिणारे महाराज आज चहा पित नव्हते. श्री आबा बोलता बोलता म्हणाले, मी आता पंढरपूरला चाललो, तेथूनच पावसला जाणार. पावसला मी पूज्य स्वामी स्वरूपानंद राहतात, अनंता श्री पूज्य स्वामी स्वरूपानंद राहतात.
अनंताने लगेच दत्त मंदिरात जाऊन मी पावसला जाऊ का असे श्री फलाहारी बाबांना विचारले. त्यांनी पाटीवर जा असे लिहून दिले. जाण्याचा मार्ग आणि अन्य माहिती आबांना विचारून अनंत 4 जुलै 1971ला पावसला गेला. तोपर्यंत पूज्य स्वामींबद्दल अज्ञानामुळे काहीच माहिती नव्हती. योग्य समय आल्याशिवाय काहीच प्राप्ती होत नाही हेच खरे दुर्दैव अनंताचे. पण आज आईवडिलांच्या महान पुण्याईमुळेच न भूतो न भविष्यती अशी घटना घडली खरी. तेव्हा श्री पूज्य स्वामींना बहुतेक सर्वजण आप्पा याच नावाने ओळखत आणि संबोधत असत. डॉक्टर मिराशी यांनी बाहेरच्या बाहेर अनंताला सांगितले, आप्पांची प्रकृती 5-6 दिवस बरी नाही, त्यांना ताप येत असून 5-6 दिवस कुणालाच दर्शन सुद्धा झालेले नाही, खोलीत तर प्रवेशच नाहीच. आता आला आहात तर आंघोळ करा, खाली तात्यांच्याकडे बॅग ठेवा, नदीवरून परत परत आल्यावर तिथे तात्यांकडेच प्रसाद मिळेल. अनंताला हे ऐकून फार दुःख झाले. अशा स्थितीत नदीवर स्नानास गेल्यावर अनंत पाण्यात एक बुडी मारतो न मारतो तोच श्रीयुत आप्पांच्या खोलीतून श्री मोहन गोडबोले नदीवर आले आणि म्हणाले, कल्याणहून कोण सामंत आले आहेत? त्यांना आप्पांनी बोलावले. नदीवर लवकरच अंघोळ उरकून लगेच अनंत खोलीमध्ये गेला. श्री पूज्य स्वामी म्हणाले, तुमचे काम उद्या करतो. प्रसाद म्हणून त्यांच्या नित्याच्या प्रथेप्रमाणे काही पुटपुटत हातावर खडीसाखर ठेवली. अनंताला धन्यता वाटली. दुसऱ्या दिवशी 5 जुलै 1971ला शरीराची अतिनाजूक अवस्था असताना आपल्या प्रथेप्रमाणे अनंताला आपलेसे केले आणि परंपरेचा कागद हाती देऊन वाचूनही घेतला. म्हणाले, उद्या सकाळी येऊन सोहम करून दाखवा. आणि पहिल्याच भेटीत पूज्य गुरुमाऊलीने आपल्या ओटीत घेऊन कृतार्थ केलं. 6 जुलैला स्वतः बसून सोहम कसा करावा याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. 5-10 मिनिटे तसे करूनही घेतले आणि आपल्या कोमल मृदू आवाजात म्हणाले, हा, अगदी असेच नित्य करीत जा, आशीर्वाद आहे, घाबरू नये. आणखी काही पुटपुटून हातावर खडीसाखर ठेवली. आता उद्या गेलात तरी चालेल.
दुसऱ्या दिवशी अनंत आणि आबा रत्नागिरीला आले. आबांना एका लहान मुलाने कुडाळचे तिकीट दिल्यामुळे कुडाळच्या गाठीत बसून ते गेले. अनंताला कल्याणला जायला तिकीट मिळाले नाही. त्या रात्री त्या स्टँडवर खालील काव्य मनात आले. जगन्माते तार तू मला गे, पैलथडी जावया हात दे गे. पुढे मधून मधून 71 आणि 74 या काळात साधारणतः 5-6 महिने पूज्य माऊलींचे सानिध्य लाभले. त्याच काळात श्रीयुत परांजपे यांनी लिहिलेले जीवनचरित्र व श्री सत्यदेवानंद यांचे पावसचा प्रेमदीप याचे वाचन घडले. त्यात अनंताने काही त्याबद्दलही लिहिले. पण एक दिवस प्रसाद देताना पूज्य माऊली म्हणाली, आपल्याला पंडित व्हायचं नाही, आत्मोन्नती करून घ्यायची आहे. त्यामुळे सगळे घडलेले अनंत निवासातील अनुभव शब्दांकित केले गेले नाहीत. श्री गुरुमाऊलींचे जीवन दर्शन हाच मुळी चैतन्याचा खेळ होय. अनंत सारख्यांना तारण्यासाठी, अचूक मार्गदर्शन करण्यासाठी दत्त महाराजांनी स्वतः अवतार घेतला असावा असे त्यांचे जीवन दर्शन वाचल्यावर वाटते. माऊलीने आपल्या सर्व अनुग्रहितांच्या ऐहिक जीवनाचा अतूट धागा अध्यात्माशी सोहम साधनेद्वारे अभंग ज्ञानेश्वरीतून जोडण्याचा प्रयत्न निश्चित केलेला. म्हणून ते म्हणाले, असोनी अजन्मा कैसा घेई जन्म, अक्रिय मी कर्म कैसे करी, स्वभावे संपूर्ण जयासी हे ज्ञान, तोची पार्था जाण मुक्त श्रेष्ठ. अगदी सामान्यांप्रमाणे आपली जीवन नौका हाकून सर्वसामान्यांनाच त्यात बसवून मुक्ती प्राप्त करून देणारी 20व्या शतकातील व्यक्ती म्हणून, संत म्हणून ते आपल्याला जवळ करतात, हेच अभंग ज्ञानेश्वरीतून दिसते. या ठिकाणी श्रीयुत अनंत श्रीकृष्ण सामंत मुंबई यांनी लिहिलेला हा दुसरा लेख पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.